थांबा ना. तेरा तारखेला जे पत्र दिलं साहेब, त्या पत्रानुसारच आम्ही त्या माणसाला मोजा म्हणतो ना जागा दिली, तो घेत नाही तो माणूस. तो सौर ऊर्जावाला मान्य कलेक्टर साहेबांनी दिलेल्या सूचनेनुसार तहसीलदार साहेबांनी आम्हाला एक पत्र दिले की एकशे त्रेचाळीस आणि एकशे चव्वेचाळीस गटामधली जागा ॲक्वायर करून द्या म्हणून सांगितलं. त्याला मान्य नाही साहेब. मशानभूमी आमची तिथे उठवायची, शेजारच्या गट नंबरमध्ये एकशे चव्वेचाळीस मध्ये मोकळी जागा आहे, तिथली जागा नको. ह्याच्या काय मनमानी कारभार आहे. हा अधिकाऱ्यांचा ऐकत नाही, कलेक्टर साहेबांचं ऐकत नाही. कंपनीला जागा कलेक्टर साहेबांनी दिली, जागेचा मालक शासन आहे साहेब. तो भाडेकरू आहे, तो मालक नाही त्या जमिनीचा, भाडेकरू आहे तो. घराच्या मालकाचं ऐकायला पाहिजे का नाही साहेब तुम्ही? आम्ही तीन दिवस झालो साहेब इथं बसलो, तुम्ही काल होते परवा दिवशी. आज तिसरा दिवस आम्ही बसलो. प्रांत साहेब इथून बसून जातात गाडीत, दुकान काय चाललंय बाबा, तुमचा काय मुद्दा आहे, इथून जवळून जायचं नाही, राग.